चांगल्या प्रकारे केला, त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब आणि काँग्रेस पक्षाचं या ठिकाणी जाहीरपणे आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो. देशामध्ये होत असलेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने गेल्या 6 महिन्यापासून महाराष्ट्राची वारी सुरू झाली आणि ही वारी सुरू असताना असली आणि नकली हा विषय प्रामुख्याने प्रचारामध्ये नव्हे तर प्रचार दौऱ्यामध्ये आला. आणि असली नकली हा जो विषय आहे हा या निवडणुकीमध्ये निकालात काढण्याचं काम मतदारांनी केलं. आणि असली कोण आणि नकली कुठला पक्ष हे मतदारांनी दिलेल्या खासदारांच्या लोकसंख्येवरती मिळतं. आणि हे करत असताना महाराष्ट्राने जनतेला दिलेला जो कौल आहे हा कौल पाहता काल परवा दिल्लीमध्ये मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री गेले, त्यांनी लोकांना आणि कार्यकर्त्यांना संभ्रमित करण्याचा प्रयत्न केला, परंतु निकाल पाहता काल झालेल्या विस्तारामध्ये.